नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा अवकाली 3 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4250 रुपये. काटोल अवकाली 22 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 5350 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढील बाजार समिती पुणे अवकाली 41 क्विंटल, किमान दर 7100 रुपये, कमाल दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 7300 रुपये. पुसद अवकाली आहे 2 क्विंटल, किमान दर 3705 रुपये, कमाल दर 3780 रुपये, सर्वसाधारण दर 3780 रुपये. पुढील बाजार समिती.